या कॅमेरा आतमध्ये घेऊन जाता येते का नाही, थोडंसं प्रयत्न करूया आपण. आम्ही अम्मन देवी टेम्पल, ज्याला कन्याकुमारी देवी टेम्पल असंही संबोधलं जातं. हे की मी हॉटेलच्या रूम मधून बघतोय स्टॅच्यू, लोक तिथं जाऊन स्टॅच्यू बघतायत. यावं लागतंय. तुम्हाला दाखवतो पूर्णपणे कन्याकुमारी. ओ भाई, एक नंबर. असं बघायला तुम्हाला यावंच लागतंय कन्याकुमारीला. केरला ट्रिपचा आजचा लास्टचा दिवस आहे आणि ह्या लास्टच्या दिवसामध्ये गेली सात आठ दिवस झाले आम्ही कंटिन्यू प्रवास करतोय. आमचा पहिला प्रवास होता कोचीमध्ये, आम्ही एक प्रवास केला होता कोची. त्यानंतर मुन्नारमध्ये दोन नाईट होतो. एल ए पीमध्ये आलो, एल ए पीमध्ये एक हाऊसबोटमध्ये आमचा स्टे होता. त्याच्यानंतर आम्ही कोहलममध्ये एक स्टे केला आणि आजचा जो स्टे आहे आमचा तो कन्याकुमारी. कन्याकुमारी कन्याकुमारीला काय बघण्यासारखं आहे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून सांगतो. कन्याकुमारीला कन्याकुमारी देवीचं टेम्पल आहे, जे की फेमस टेम्पल आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की टेम्पल्स ची हिस्ट्री मी तुम्हाला सांगेल. हिंदू टेम्पल्स आहे आणि खरंच खूप छान असा म्हणजे अनुभव आहे. माझ्या ह्या व्हिडिओतून मी एवढंच सांगायचा प्रयत्न करेल की मी प्रत्येक दिवशी एक ना एक ब्लॉग अपलोड करत असतो. तुमचं प्रेम आहे माझ्यासोबत, मला माहिती आहे, पण माझी अशी इच्छा आहे की मी हे व्हिडिओ जे पोस्ट करतो ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचावेत यासाठी माझा प्रयत्न असतो. तुमच्यातलाच एक मी आहे. प्रयत्न एक छोटासा प्रयत्न करतो, कारण कसं आहे, जे ज्या लोकांना कधी बघायला भेटत नाही काही प्लेस किंवा काही गोष्टी असतील, म्हणजे या भागदौडीच्या जीवनामध्ये लोकं एवढं बिझी असतात ना की त्यांना दुसऱ्या स्टेटमध्ये जाण्यासाठी टाईमच नाही भेटत. तर त्यासाठीच मी हा प्रयत्न करतो की माझ्या ह्या व्हिडिओतून जेणेकरून जे लोकं येत नाही आहेत त्या लोकांना प्रयत्न करेल की माझ्या व्हिडिओतून ते दाखवण्याचा. म्हणजे काय, तर मी एखाद्या ठिकाणी गेलो तर कोची, तर कोचीमधले काय काय फेमस स्पॉट आहेत ते मी माझ्या व्हिडिओमध्ये पा टाकलेत. मुन्नारमध्ये कसं आहे, त्यानंतर आपण आपल्या महाराष्ट्रातून दुसऱ्या स्टेटमध्ये गेल्यानंतर कशी लँग्वेज त्यांची असते किंवा त्यांचं कल्चर कसं असतं, तिकडचं फेमस प्लेस कोणते वगैरे आहेत, हेच मी छोटे छोटे माझे प्रयत्न असतो. बाकी माझा असा प्रयत्न काही नाही आहे. राहिला प्रश्न कसा आहे की ज्या लोकांनी ज्या लोकांना भेटत नाही बघायला, ते लोकं माझ्या चॅनलवरती येऊन जर बघितला त्या लोकांनी ब्लॉग, तर त्यांना एक आनंद वाटेल की त्यांना एक हे वाटेल की यार चला की आम्ही भले जात नाही आहे, पण आम्ही ह्या यूट्यूबच्या माध्यमातून बघत येतोय, बघतोय, मग ह्या सर्व गोष्टी आहेत. आणि मी नेहमीच माझ्या ब्लॉगमधून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असो, लाईफमध्ये आहे ना मित्रांनो, फिरा. फिरल्यानंतर चार पाच ठिकाणी तुम्ही जाणार ना, तर स्वतःला तुम्ही एक स्वतः सिद्ध व्हाल की बाहेरच्या दुनियामध्ये काय आहे. जोपर्यंत तुम्ही फिरणार नाहीत ना, तोपर्यंत तुम्हाला काही समजणार नाही. हां, माझा प्रश्न वेगळा आहे, कारण मी as a tour and travels याच्यामध्येच मी जॉब करतो, म्हणून मला हे इझी आहे. किंवा मी लोकांना गाईड करतोय, मी लोकांना मॅनेज करतोय, लोकांशी कम्युनिकेट करतोय, त्यांच्याशी कनेक्ट होतोय, लोकांना समजून घेतोय कशा प्रकारे आहेत. सो खूप बरं वाटतंय. आणि चला, आज कन्याकुमारीला आलेलो आहे, तर कन्याकुमारीमधलं काही तुम्हाला मी त्या आम्ही इथून आता निघणार आहे, साडेचार वाजता टेम्पल ओपन होणार आहे. कन्याकुमारीच्या टेम्पलचं ड्रेस कोड असा आहे, लुंगी आणि धोती, वरती उपरणं वगैरे घालण्यासाठी तुम्ही जाऊ शकता. लेडीज जर असतील तर त्यांना साडी वेअर करणं गरजेचं आहे. तमिळनाडूमध्ये मी कालच्या दिवशी मी केरलाच्या स्टेटमध्ये होतो आणि आज मी चक्क तमिळनाडूच्या स्टेटमध्ये आहे. तमिळनाडूमध्ये संस्कृती आहे, कल्चर आहे त्यांचं, त्यांनी जतन केलं आहे, जपून ठेवलं आहे, खूप छान आहे. तर नशीब माझं आहे की मी हॉटेलच्या रूममधून बघतोय स्टॅच्यू, लोक तिथं जाऊन स्टॅच्यू बघतायत. <laughs> क्या बात है, क्या बात है, Jay ghadge, तू भाई फेमस हो जाएगा. आम्ही अम्मन देवी टेम्पल, ज्याला कन्याकुमारी देवी टेम्पल असंही संबोधलं जातं. सो चला, आणि टेम्पल व्हिजिट झाल्यानंतर आतमध्ये तर कॅमेरा वगैरे अलाउड नाही आहे, पण शर्ट, टी शर्ट, हुडी वगैरे जे काय घातलं असेल ते तुम्ही काढून आतमध्ये जायचं तुम्हाला. पॅन्ट चालते, काय विषय नाही आहे. पण झाल्यानंतर रिटर्नला आपण सनसेट पॉईंटला जाणार आहे, जिथे सनसेट बघितला जातो. आणि अम्मन देवी टेम्पल हा एंट्री गेट आहे. त्या कॅमेरा आतमध्ये घेऊन जाता येते का नाही, थोडंसं प्रयत्न करूया आपण. सो चला आपण जाऊया.
आतमध्ये तर काय जाऊन देत, मस्त आहे बघण्यासाठी वगैरे. अशा प्रकारे मी बीचवरच्या लाटांचा अनुभव घेतोय आणि मला एक्सपिरियन्स आहे खूप. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे प्रचंड अशी हवा आहे आणि प्रचंड अशी गर्दी आज आहे. अं, इथून एंट्री आहे जाण्यासाठी खालती. इकडे लोक बसलेले आहेत, बसू शकतात. आज थोडस लोकांची गर्दी आहे म्हणून. सो.